पालकमंत्री हरवले आहेत असे कॅम्पेन राबवणार, प्रदेश कांग्रेस प्रवक्ते कपिल ढोके यांची सर्किट हाऊसला पत्रकार परिषदेत माहिती. अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आतापर्यंतचे सर्वात निष्क्रिय व अपयशी पालकमंत्री ठरले असून यांचे अकोला जिल्ह्याकडे दुर्लक्ष आहे असा आरोप करीत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हरवले आहेत अशा पद्धतीचे कॅम्पेन काँग्रेस हाती घेणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते कपिल ढोके यांनी स्थानिक शासकीय विश्रामगृह अकोला येथे 26 जून रोजी दुपारी 1 वाजता आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अपयशी कारभाराचा पाढाच कपिल ढोके यांनी पत्रकार परिषदेत वाचला. पालकमंत्र्यांचा जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय बाबींवर अंकुश असायला पाहिजे, परंतु हे सध्याचे पालकमंत्री गत फेब्रुवारी महिन्यापासून जिल्ह्यात फिरकलेच नाही. त्यांनी कधीही अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त भागाला भेटी देऊन पाहणी करण्याचे साधे सौजन्य सुद्धा दाखवले नाही. तर अनेक प्रशासकीय कामे जिल्ह्यांमध्ये प्रलंबित आहेत, याचा आढावा सुद्धा पालकमंत्री विखे पाटील यांनी घेतलेला नाही. त्यानंतर महत्त्वाच्या खरीपाच्या नियोजन बैठकीला सुद्धा विखे पाटील उपस्थित नव्हते. तर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात बियाणे व खतांचा तुटवडा असताना शेतकरी अनेक बँकांमध्ये पीक कर्जासाठी चकरा मारत आहेत. बँका पीक कर्ज देताना शेतकऱ्यांची अडवणूक करत आहेत. अशा वेळी पालकमंत्र्यांनी लक्ष देणे गरजेचे असताना पालकमंत्री जिल्ह्याकडे ढुंकूनही पाहत नाहीत. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचे म्हणजे 26 फेब्रुवारीच्या रात्री गारपीटसह झालेल्या अवकाळीने 4 तालुक्यातील 9152 हेक्टरवर शेती पिकांचे नुकसान झाले होते. त्यासाठी 21,10,31,482 रुपये मदतीचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाने 22 मार्च रोजी शासनाला सादर केला. तर एप्रिल महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे 11,843 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले. याकरिता 33,95,96,038 रुपयांचा मागणीचा प्रस्ताव 14 मे रोजी शासनाकडे सादर करण्यात आला. त्यामुळे 54 कोटींचा प्रस्ताव शासनाकडे पडून आहे. पेरणी संपत आली तरीही शेतकऱ्यांना ही मदत मिळालेली नाही आणि पालकमंत्री विखे पाटील ही मदत शेतकऱ्यांना मिळवून देण्यातही अपयशी ठरले आहेत. या जिल्ह्यामध्ये निवासी उपजिल्हाधिकारी हे महत्त्वाचे पद मे 2023 पासून रिक्त आहे, तर जिल्हा पुरवठा अधिकारी हे पद 4 महिन्यांपासून रिक्त आहे. याकडे लक्ष द्यायला सुद्धा पालकमंत्री विखे पाटील यांना अद्याप वेळ मिळाला नाही. डीपीसीवर अजूनही कार्यकाळ संपत आला तरीही जिल्हा परिषदेमधील ओबीसी सदस्य नियुक्त केलेले नाहीत. जिल्ह्यामध्ये पाणंद रस्ते शेतकऱ्यांच्या मागणीनुसार न झाल्यामुळे यंदा शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होणार आहेत. शेतमोजणीचे हजारो प्रकरणे भूमी अभिलेख विभागाकडे प्रलंबित आहेत, त्यावर सुद्धा कुणाचे नियंत्रण नाही. अशा प्रकारच्या अनेक समस्या या जिल्ह्यासमोर आहेत आणि अशा परिस्थितीत पालकमंत्र्यांनी प्रशासनावर अंकुश ठेवणे आवश्यक असताना पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना जिल्ह्याकडे पाहायला वेळ सुद्धा नाही. म्हणजे पालकमंत्र्यांनी जिल्ह्याला अनाथ केले अशी परिस्थिती आहे. त्यामुळे पालकमंत्री विखे पाटील यांनी राजीनामा द्यायला पाहिजे अशी मागणीही यावेळी कपिल ढोके यांनी केली आहे.
पालकमंत्र्याच्या भरोशावर जर जिल्ह्याचा कारभार असेल तर त्याच पालकमंत्र्यांनी या जिल्ह्याला अनाथ का करायचं असा सुद्धा आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून जे ईडी सरकार राज्यामध्ये आहे, शिंदे आणि फडणवीस सरकार, पवार त्यांना सोबत आहे, तिघाडी सरकार राज्यामध्ये आहे, त्यांनी सुद्धा पालकमंत्र्यांना जर अकोल्याचं पालकमंत्रीपद सांभाळणं होत नसेल तर त्यांनी तातडीनं पदमुक्त केलं पाहिजे. आणि यांनी सुद्धा आपण काहीच करत नाही हे स्वतःला समजावून सांगून त्यांनी सुद्धा आपल्या पदाचा तातडीनं राजीनामा दिला पाहिजे अशी आमच्या निमित्तानं मागणी आहे. आजपर्यंतच्या मी पुन्हा एकदा आरोप करतो आहे की पालकमंत्र्यांची सध्याची परिस्थिती पाहून आम्हाला असं वाटते की खऱ्या अर्थानं एक नवं कॅम्पेन हाती घेण्याची गरज आहे. हरवलेले आहेत. अजूनही जर पालकमंत्र्यांना जाग येत नसेल आणि राज्यातले प्रश्न समजत नाही, पालकमंत्र्यांनी आम्हाला सुद्धा आता पालकमंत्री हरवले आहेत अशा पद्धतीची भूमिका घ्यावी लागेल. आणि मग पालकमंत्र्यांना जो आम्हाला जिल्ह्यात पालकमंत्री दाखवेल त्यांना योग्य ते बक्षीस आम्ही जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं देऊ. आता तरी पालकमंत्र्यांनी इथे येण्याची तसदी घेतली पाहिजे. जर ते येत्या 8 दिवसामध्ये जिल्ह्यात येऊन सगळ्या गोष्टी व्यवस्थित करत नसतील तर आम्ही पालकमंत्री हरवले आहे अशा पद्धतीचं कॅम्पेन सुरू करू.